सौभाग्याची खून, हर्षलरावांचं नाव घेते, घरटे यांची सून.
आज आमच्याकडे लग्न आहे, तर मग सगळ्यात पहिले मांडवाच्या गाड्या येतील, त्याच्यानंतर न देवक आणला जाईल. आमच्या ताई आणि भाऊ देवक आणणार आहे. तर खूप छान असा हा व्लॉग होणार आहे. रात्री खूप छान अशी मिरवणूक राहणार आहे. तर तुम्ही हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
लग्नाच्या दिवशी सकाळी सकाळी मस्त सुरुवात होते ती मांडव डहाळाच्या गाड्यांनी. तसंच आमच्या घरीही आलेल्या. सो सर्वप्रथम जे कोणी वादक होते त्यांच्यावरती गोलू दादांनी मस्त असा गुलाल टाकला. इकडे ज्यांनी गाडी आणली जाते त्यांचं ऑक्शन केलं जातं, सोबतच नवरदेवाचंही ऑक्शन केलं जातं. इकडे मीही त्यांचं ऑक्शन करून घेतलं आणि मस्त असा खूप छान कार्यक्रम चाललेला होता. सकाळी सकाळी सगळे मजाक मस्तीही चालली होती साईड बाय साईड. इथे ज्योतिताईंनीही गाडीवाल्याचं ऑक्शन करून घेतलं. घरी आलेल्या सर्व नातलगांनी घराचा परिसर खूप छान असा भरून गेलेला असं घर वाटत होतं. सर्व काही पाहुणे खूप दिवसानंतर घरी आले होते. इथं मंडपात असलेल्या सर्वांनी एक एक मांडव डहाळची गाडी त्या मंडपावरती टाकली आणि सुंदर असा मंडप त्या डहाळ्यांनी सजवला.
मंडप टाकून झाल्यानंतर न सर्व आमचे भाऊबंद यांनी खूप छान असा नाच केलाय, जो की तुम्ही बघताय. सर्वांनी या लग्नाचा खूप छान असा आनंद घेतला. ते संबळ वादकांनाही खूप छान वाटतं ना, जेव्हा कोणी असं रिस्पॉन्स देतं नाचायला, तेव्हाच त्यांनाही वाजवायला मजा येते. सो ही मजा सर्वच घेत होते, खूप छान वाटत होतं. सर्वही शेवटपर्यंत नाचत होते.
इकडे स्वयंपाक चालू झालाय. इथे स्वयंपाकाची तयारी चालू आहे. उसळची भाजी. इकडे देवकाची तयारी चालली. भाऊ आणि ताई रेडी झाले देवकासाठी. आम- इकडे आम्ही देवकाचं ताट रेडी केलंय, त्याच्यामध्ये शिदा देतो आपण. आता आम्ही जातोय देवकासाठी. तर ताई आणि भाऊ खूप छान उखाणा घेणार आहे, तुम्ही बघत राहा.
या ठिकाणी निघालोय आम्ही देवकासाठी. तर घराजवळनं एक पाच मिनिटाच्या अंतरावरती मळगंगा देवीचं मंदिर आहे, इथंच आम्ही देवकासाठी जात असतो. हे ताई आणि भाऊंचं देवक होतं, तसंच भाऊबंदांचंही देवक आम्ही सेम ठिकाणी नेलेलं. सर्वजण आम्ही सर्व जे आजी वगैरे सर्वजण देवकासाठी आलेले. तर ताई आणि भाऊंनी खूप छान असा उखाणा घेतलाय, तर तुम्ही बघत राहा.
जरा समाज पैसा ठेवा म्हणजे आम्हाला बी वाटा बरं का बोलू.
देवांच्या पाया पडा दोघं पण. हा लाव.
दीदी हा थांबा.
या ठिकाणी स्वामींनाच ब्राह्मण म्हणून बसवलं होतं. देवाला सर्वात पहिले हळदी कुंकुम अर्पण केलं आणि हा जो शिदा असतो तो आपण देवीसाठी वाहतो आणि मग त्याच्यानंतरनं देव नंतरनं आणले जातात. देव ताई आणि भाऊ आणणार नाही, नंतरनं आणले जातील. देवक म्हणजे थोडक्यात नाचत गाजत वाजत देव आपल्या घरी नेले जातात.
सौभाग्याची खून हर्षल रावांचं नाव घेते घरटे यांची सून.
जागृती माझी बायको, मोहितचा नवरा, अजितच्या लग्नाला गाव साला जमला.
देवक घरी नेल्यानंतर न देव नाचवणार आहेत. सर्वजणांनी खूप छान असे देव नाचवले, तर तुम्ही व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आता ऑलमोस्ट तुमची सर्वांची ओळख झालेलीच आहे. हे ओतूरचे काका काकू आहे, पण ते जॉब निमित्त नाशिकला राहतात. आता देव नाचवल्यानंतर ना सुंदर असं देवांचं लग्न लावलंय आम्ही, ते तुम्ही नक्की बघा. ठिकाणी आम्ही जोडीने देव नाचवले, त्यानंतर आम्ही संपूर्ण परिवारानेही देव नाचवले.
इथे सर्वांनीही ऑलमोस्ट देव नाचवले, जोडी जोडी मिळून सर्व भाऊबंद असे देव नाचवले जातात. इथे पप्पू भाऊनी दादांना उचलून देव नाचवले. खूप छान असा देव नाचवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी झालाय. आता नेक्स्ट आम्ही मांडव सुतवणार आहे. या ठिकाणी मांडव सुतवायचा कार्यक्रम चालू आहे, जे की आपलं कुकडं असतं दोरा, त्याच्याने हा मांडव सुतवला जातो सात वेळा. ज्या दाम्पत्याने देवक आणलेला आहे त्यांनी सात वेळा हे असं करून मांडव सुतवला जातो. त्यानंतर त्यांनी सुंदर असा उखाणा घेतलाय भाऊनी, तो खूप स्पेशल, तुम्ही बघत राहा.
जागृतीवर माझं प्रेम आहे दिलसे, पक्ष आहे माझा मनसे.
आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, हर्षदरावांचे नाव घेते तुमचा मान राखून.
आता आम्ही देवाचं लग्न लावतोय. आधी लगीन देवाचं, मग आमच्या दादा.
आधी लगीन देवाचे मग आमच्या दादांचे. इथं खूप छान असं देवाचा शुभविवाह पार पडलेला आहे. त्यानंतर ना विधियुक्त सुंदर अशी तळी भरली, ज्यात की आहोंनी गुगल करून खूप छान असं गा देवाचं जे आपण गाणं म्हणतो ते म्हटलं, यळकोट यळकोट जय मल्हार. या ठिकाणी भाऊबंधांचं देवक डॉक्टर काका आणि काकूंना दिलं. ते सेम त्याच ठिकाणी मळगंगा देवीच्या तिथे पाच पावली जे आमच्या घराच्या अंतरावरती आहे तिथं नेलं. दोन्हीही देवक खूप छान प्रकारे पार पडले. अर्थात सर्वच कार्यक्रम खूप छान असा झाला आहे. या ठिकाणी आता माथन भरण्याचा कार्यक्रम होईल, ज्या की पाच सुवासिनी पाच हंडे घेऊन जातात आणि ती माथनी भरली जाते. इथं सर्वांनी खूप छान उखाणे घेतले, व्हिडिओ बघत राहा.
तू नाव घ्यायला इकडे चालतो, तिला दुसऱ्याला जाऊ दे.
चालले होते सहज, चालले होते सहज, नजर गेली आकाशात, भूषणरावांचा फोटो भारताच्या नकाशात.
इकडे त्या माथनीला खूप असा महत्त्व दिलं जातं. त्यामध्ये सर्वात पहिले तिला हळदी कुंकू लावलं जातं माथनीला आणि पाच ज्या सुवासिनींनी जे पाणी मिरवून आणलेलं आहे त्यानुसार ती माथन भरली जाते. ती खाली सं सांडेपर्यंत भरली जाते.
येथे सोबतच आम्ही लक्ष्मी आणि चुलीचंही पूजन करून घेतलं.
मतदान करायला नवरदेव असा.
ह्याच दिवशी मतदान पण होतं, त्यासाठी मी मतदानाला गेली आहे. व्हिडिओ बघत राहा. आमचा लग्नाच्या दिवशीचा मेन्यू तुम्ही बघत आहात.
घरी लग्न आहे, पण मग मतदान आपला अधिकार आहे, तर मग मी तरीही मतदान करण्यासाठी आलेली आहे.
आमच्या प्रियंका माग खूप धावपळ चालू आहे, तरी ती मतदान करण्यासाठी आलेली.
बघू शकता तो योग्य व्यक्तीला मतदान गेलेलं आहे, बघूयात.
लग्नाच्या पार्ट टूमध्ये भव्य दिव्य मिरवणूक तुम्हाला बघायला मिळेल. सो हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.